Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे जी बाई असते ती साड्यांचा पिकअप घ्यायला येते, ती कावेरीला पैसे देते. त्यासोबतच कावेरी आणि विद्याला खूप जास्त आनंद झालेला असतो. इकडे मा ही मागून पाहतच असते, तर इकडे जी विद्या असते त्यांची पहिली ऑर्डर ही नीट झाल्यामुळे तिला खूपच जास्त आनंद झालेला असतो. तेव्हा इकडे विद्या ही देवाकडे प्रार्थना करत असते आणि म्हणत असते की कावेरी वहिनी, हे सगळं खरं तर तुमच्यामुळे झाले म्हणून. तेव्हा इकडे कावेरी म्हणते की अहो विद्या वहिनी, काही काय बोलताय, ह्याच्यामध्ये माझा काहीच हात नाही आहे असं म्हणून इकडे जी विद्या आहे ती खरं तर देवाचेच पाया पडते आणि मात्र म्हणते की नाही, तुमचाच ह्याच्यामध्ये हात आहे असं म्हणून जी आता कावेरी आहे ती खरं तर विद्याला पैसे असे एकत्र हात मिळून असे बघत असते. इतक्यातच तिकडे अमृता आणि त्यासोबतच यमुना येतात. जसे त्या दोघी खाली येतात लगेचच ती जी बाई आहे ती सगळ्यांसमोर म्हणते की अहो, ह्याच आहेत की, ह्याच आहेत त्या दोघी ज्यांनी मला खरं तर ह्या घरातून हाकलवून लावलं, म्हटलं की तुमचा जो बिझनेस आहे तो तुम्ही बंद केला आहे कायमचा, असं म्हणून ह्यांनी मला खोटं सांगितलं आणि घराबाहेर हाकलायला लावलं. तर मा हे सगळं ऐकते आणि दुसरीकडे कावेरी पण हे सगळं ऐकते आणि म्हणतं की काय यमुनाताई आणि अमृता तुम्ही हे सगळं केलं. खरं तर इकडे आता अमृता आणि त्यासोबतच जी यमुना आहे ते फसलेले असतात. इकडे आता जी विद्या आहे ती तर त्यांच्याने रागाने पाहत असते. तर यश पण त्यांना म्हणतो की तुम्ही हे जे सगळं काही केलंत हे करायची काय गरज होती का? लगेचच इकडे जी असता विद्या असते तिला तर कदाचित काही गोष्टी ह्या माहिती असतात. इकडे आता अमृता जी असते ती माला सगळ्या गोष्टी खोटं बोलते. ती लगेचच माला बोलते की मा, जर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या असतात तर कदाचित आम्हाला असं वाटलं असतं की नियम तोडल्यासारखं झालं आहे, म्हणूनच आम्ही काही सांगितलं नाही म्हणून. असं म्हणून जी आता अमृता आहे ती खोटं खोटं हे माला सांगत असते. इकडे आता जी कावेरी असते तिला अमृताचा प्रचंड राग आलेला असतो. तिला असं वाटत असतं की अमृता ही खोटारडी आहे. तर मा जी आहे ती खरं तर यमुना त्यासोबतच अमृताला सांगत असते की आपल्या घरी कोणीही आलं तरीसुद्धा आपण त्याला असं जायला देत नाही असं म्हणून इकडे सांगत असते. इकडे आता जी बाई असते ती खरं तर म्हणते की खरं तर ह्यांनीच मला सांगितलं आहे म्हणून. तेव्हा इकडे सगळेजणं त्या बाईची माफी मागतात, म्हणतात की आमच्याकडून चुकी झाली, नाहीतर आम्ही तुम्हाला असं सांगितलं नसतं असं म्हणून इकडे जी मा असते ती पण खरं तर त्या बाईची माफी मागते. तिला म्हणते की हे बघा, आमच्या ह्यांच्याकडून हे खूप चुकीने झालं, नाहीतर आमच्या घरामध्ये असं कोणालाही लगेच जायची अशी परवानगी नाही आहे किंवा अशी पद्धत पण नाही आहे. आम्ही घरी आलेल्या माणसाचा पाहुणचार हा नक्कीच करतो असं म्हणून इकडे जी बाई असते ती आता मात्र तिथून निघून जाते.
यशला प्रचंड राग आलेला असतो की जे काही अमृता आणि त्यासोबतच यमुना ही त्या बाईसोबत वागलेली असतात, कारण त्यांनी पाहिलेलं असतं की खरंच कावेरीने किती मेहनत केलेली आहे म्हणून कावेरीने किती जास्त कष्ट घेतलेले आहे. सगळ्या गोष्टी ह्या ती पाहत असतात. तर इकडे जी खरं तर अमृता आहे तिला पण आता राग आलेला असतो आणि त्यासोबतच इकडे जी कावेरी असते आता सगळ्यांसमोर मा जी आहे ती कावेरीला सांगते की उद्या आपल्या सगळ्यांचा उपवास आहे आणि तुला सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या उपवासाच्या बनाव्या लागणार आहे. असं म्हणून इकडे जी आता कावेरीला माने नवी जबाबदारी दिलेली असते. कावेरीला आता ती जबाबदारी पार पाडायची असते. तिला माने सांगितलेलं असतं की सगळ्यांसाठी साबुदाणा खिचडी वेगवेगळे प्रकार हे तुला बनवायचे आहेत. असं म्हणून इकडे जी आता अमृता आहे ती खरं तर डोक्यामध्ये प्लॅन रचवत असते की उद्या असं काही करता येईल जेणेकरून कावेरीचं सगळ्या गोष्टी ह्या ज्या आहेत त्या नीट झाल्या पाहिजे. असं म्हणून तिला अजिबातच चालत नव्हतं. पण यशला तर वाटलं होतं की कावेरी काय ना काहीतरी नक्कीच करतील जेणेकरून तिची जी गोष्ट आहे ती नीट होईल. असं म्हणून इकडे जी कावेरीला आता माने दिलेली जबाबदारी ही तिला पार पाडायची असते. तर इकडे दुसरीकडे विद्यावाहिनी ही तर मात्र म्हणते की कावेरी वहिनी हे नक्कीच होईल, मला पूर्ण खात्री आहे. असं म्हणून इकडे विद्या जी आहे ती कावेरीला सांगत असते. दुसरीकडे यमुना बोलत असते की हो हो नक्कीच होईल, का नाही होणार, तुमची कावेरी ही ग्रेटच आहे ना. असं म्हणून इकडे जी यमुना आहे ती खरं तर कावेरीला टॉन्ट मारत असते. इकडे मा जी आहे ती पण खरं तर कावेरीला पाहत असते आणि म्हणते की सगळ्या गोष्टी ह्या नीट झाल्या पाहिजे आणि एवढं मात्र लक्षात ठेव की जर तुझी पूर्ण थाळी ही रेडी नाही झाली तर उद्याच्या उद्या मी तुमचं हे जे बिझनेस आणि त्यासोबतच 7 दिवसांची जी तुम्हाला मी दिवस दिले आहेत तर ते पण मी लगेचच तुमच्याकडून काढून घेईल, एवढं पण तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हणून इकडे माझी आहे आता त्यांना सांगत असते. तर लगेचच कावेरीला धक्का बसतो आणि त्यासोबतच तिला असं होतं की नाही नाही मला सगळ्या गोष्टी या कराव्या लागतील. इकडे रात्र होते आणि त्यासोबतच अमृता आणि यमुना दोघेही आता त्या फ्रीजजवळ जातात. त्यांना असं वाटतं की नक्कीच काहीतरी करायला पाहिजे म्हणून. तेव्हा इकडे जी आता यमुना आहे ती फ्रीज खोलते आणि पाहते की पूर्ण जे फ्रीज आहे ते खरं तर सजलेलं होतं, म्हणजेच भाजी, दूध वगैरे सगळं रेडी होतं आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कावेरीने नीटनेटक्या ह्या लावून ठेवलेल्या होत्या. त्यासोबतच इकडे आता यमुना म्हणते की हे बघ सगळं कसं नीटनेटकं आहे म्हणून सगळ्या गोष्टी या कावेरीने नीटनेटक्या आणून ठेवल्यात. असं म्हणून इकडे जी आता यमुना आहे ती अमृताला सांगत असते. त्यासोबतच अमृता ही आता नवीन प्लॅन करते, म्हणते खरं तर ह्या कशा ना भाजी नीटनेटकी आहेत, आपल्याला बघवत नाही आहेत ना, आपण आता काहीतरी करायला हवं असं वाटत नाही का तुला यमुनाताई? असं म्हणून ही आता यमुनाला पण तिच्यामध्ये सामील करायचा प्रयत्न करत असते.
त्यासोबतच यमुना जी असते ती खरं तर आता कावेरीसोबतच वाईट करते आणि यमुनाची बाजू घेते. त्या दोघीही काहीतरी करतात आणि त्यासोबतच तिकडून त्या दोघी पण आता किचनमधून बाहेर निघून जातात. इकडे कावेरी जी असते ती खूप जास्त थकलेली असते, तरीसुद्धा ती उद्याची तयारीचं काहीच सोडत नाही. इकडे आता यश जो असतो तो खरं तर कावेरीला पाहतो लांबून की कावेरी ही खूप जास्त दमली आहे, तरीसुद्धा हे काम करतात असं म्हणून इकडे कावेरी जी आहे तिला मदत करायला लागतात. त्यासोबतच इकडे आता जी कावेरी आहे ती खूपच जास्त दमलेली असते, तिला झोप पण आलेली असते, पण उद्याची तयारीमुळे ती झोप लागत नाही. त्यासोबतच तिकडे ती आता फोनमध्ये बघत असते आणि विचार पण करत असते की कसं काय होईल म्हणून. इतक्यातच आता तिकडे जो यश असतो तो येतो. तो यश हा आता कावेरीकडून तिचा जो मोबाईल आहे तो घेतो आणि तिला म्हणतो की कावेरी आता झोपा तुम्ही, खूप जास्त रात्र झाली आहे. तर लगेचच कावेरी म्हणते की नाही नको, खरं तर मला काही गोष्टी या करायच्या आहेत असं म्हणून इकडे आता जे यश आहे तिला कावेरी जी आहे ती आता यशला सांगते. यशला खरंच वाटत नाही की कावेरी या खूप जास्त मेहनत घेत आहेत आणि तरीसुद्धा मला त्यांची कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी मदत ही करावीच लागेल असं म्हणून इकडे यश जो आहे तो आता कावेरीला पाहतच राहतो. कावेरी म्हणते की 7 दिवसांची मोहलत आहे, जर ह्या सगळ्या गोष्टी या नीट नाही झाल्या तर मात्र मा हे काय करतील हे तुम्हाला माहिती आहे ना. तर इकडे यश म्हणतो की हो कावेरी, मला चांगल्याच प्रकारे माहिती आहे, पण हे सुद्धा माहिती आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी ह्या नीटच कराल, मला या गोष्टीवरती खात्री आहे असं म्हणून इकडे यश हा जो असतो तो कावेरीला सांगतो. कावेरी म्हणते की यश, तुमचा हाच विश्वास हा मला खूप पुढेपर्यंत घेऊन जाणार आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा असं म्हणून यश जो आहे तो खरं तर कावेरीला सांगत असतो. त्यासोबतच कावेरी पण आता यशच्या विश्वासावरती ठाम असते. त्याला माहिती असतं की कावेरी जी आहे मी त्यांना मोटिवेट केलं तर ते नक्कीच खूपच जास्त कमाल ह्या गोष्टी करते. तर दुसरीकडे पहाट झालेली असते. कावेरी ही आता लवकरच किचनमध्ये आलेली असते. अचानकच तिकडे मा येते. मा ही किचनमध्ये येते आणि त्यासोबतच इकडे आता जी कावेरी आहे ती माला विचारते की मा, तुम्हाला काय हवं होतं का म्हणून. तेव्हा लगेचच मा उत्तर देते की माझ्याच किचनमध्ये येण्यापासून मला बंदी आहे का असं म्हणून मा जी आहे ती कावेरीला उत्तर देते. पण आता कावेरीचं काही उत्तर नसतं, ते खरं तर गप्प होऊन जाते, कारण ती आता माला काहीच उलटं उत्तर हे देऊ शकणार नसते असं म्हणून ती आता माला सांगत असते. तेव्हा इकडे मा जी आहे ती म्हणते की सगळ्या गोष्टी ह्या करायच्यात एवढं लक्षात आहे ना तुला.
तर लगेचच म्हणते की मी तुम्हाला नाश्त्याला फळं देऊ का म्हणून. तेवढ्यातच इकडे जी माँ असते ती खरं तर आता तिला सांगत असते. तर इकडे जी कावेरी असते ती खरं तर तिला फोन येत असतो. त्या फोनवरती बोलत बोलत ती काम वगैरे करत असते. तिला आता खूपच जास्त गडबड होऊ लागते. तिथे जशी ती फोनवर बोलत असते की नक्की कुठली ऑर्डर द्यायची म्हणून, त्यासोबतच तिकडून आता तिला हाक पण येते माची. आणि त्यासोबतच तिकडे किचनमध्ये अनुष्का पण आलेली असते. अनुष्का ही तिला आता सगळ्या गोष्टी ह्या सांगत असते. त्यासोबतच इकडे जी आता कावेरी आहे ती खरं तर खूपच जास्त बिझी असते. ती तीन गोष्टी ह्या सोबत करते. तेव्हा इकडे जी माँ असते ती मागून पाहते की नेमकं काय चाललंय किचनमध्ये ते. तेव्हा माला काहीतरी खटकतं, म्हणूनच माँ जी आहे ती लगेचच येते. इकडे अनुष्का ही किचनमध्ये आलेली असते. तर आता कावेरीला अनुष्काकडे पण पाहायचं असतं. अनुष्कासाठी कावेरी लगेचच फोन ठेवते आणि म्हणते की हो तुझं चॉकलेट मिल्क ना, हो ते रेडी आहे, मी देते तुला, काळजी करू नको, असं म्हणून इकडे अनुष्काला कावेरी वहिनी जे आहे ते सांगतच असतात. इथे आता लगेचच कावेरी जी आहे ती फोन ठेवून देते माला पाहून. लगेचच मा येते, माला म्हणते की मा काय झालं म्हणून. तर लगेचच इकडे जी माला ती म्हणते की मा तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला तर माहिती आहे की एका बाईला एकासोबत 4-5 कामं करणं हे साहजिक असतं आणि त्यासोबतच सवय पण असते. लगेचच मा म्हणते की ते ठीक आहे, पण मागे दूध बघ, दूध हे उतू चाललं आहे. लगेचच कावेरी जी आहे मग थांबा ठीक आहे, लगेचच मी जाऊन तो गॅस जो आहे तो बंद करते, असं म्हणून जी आता माला ती सांगते. मा म्हणते की एवढी तुझी घाईगडबड चालली आहे, पण एवढं मात्र लक्षात ठेव की सगळ्या गोष्टी ह्या नीट झाल्या पाहिजे कावेरी. त्याच्यामध्ये काय पण उल्लंघन झालं किंवा त्याच्यामध्ये काय पण खराब झालं तर मात्र मी तुझं कसं हाल करेल एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून म्हणजे बिझनेसच्या हेतूने ही माँ जी आहे ती कावेरीला असं सांगत असते. तेव्हा इकडे जी कावेरी असते तिला खरं तर आता माचं जे बोलणं आहे ते अजिबातच पटत नाही, कारण माच्या बोलण्यामागे खूप जास्त राग असतो एवढं मात्र त्या आता ह्याच्यामधून माच्या चेहऱ्यावरून दिसू लागतं. इकडे कावेरीचं ठरलेलं असतं काहीही झालं तरीसुद्धा मला सगळ्या गोष्टी ह्या नीटच करायच्या आहेत, एवढं मात्र कावेरीने आता ठामपणे हे ठरवून घेतलेलं असतं. कारण आजची जी पूजा असते ती खरं तर सगळ्यांसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असते, म्हणूनच आता सगळ्यांसाठी उपवास हा करायचाच असतो आणि उपवासचे पदार्थ हे पण करायचे असतात. तिथे लगेचच अमृता आणि त्यासोबतच यमुना येतात.
पाहतात कावेरी ही किचनमध्ये एकटी आहे आणि एकटी ही सगळ्या गोष्टी ही करते म्हणून. त्यासोबतच आता अमृता आणि यमुनाला नवीन प्लॅन सुचतो. त्यांना असं वाटतं की नवीन प्लॅन केला की नक्कीच काही ना काहीतरी वर्कआउट होईल असं म्हणून इकडे यमुना आणि त्यासोबतच जी अमृता आहे त्यांनी ठरवलेलं असतं. त्यासोबतच म्हणतात की जर हिने फ्रीज खोलून पाहिलं तर नक्कीच हिला कळेल की काय होणार आहे ते. तितक्यातच तिकडे जशी कावेरी जी आहे ती सगळं काम वगैरे करत असते, तितक्यातच तिकडे तिला आता विद्या पण सारखी येत असते. तिला म्हणत असते, हे बघा, ही साडी बघा, हे सोशल मीडियावर टाकू का आणि त्यासोबतच ह्याचं काय टॅग लिहू, असं सगळं म्हणत असते. त्यासोबतच कावेरी त्याच्याकडे पण लक्ष देत असते आणि त्यासोबतच तिचं काम पण हे करतच असते. खरं तर इकडे जी विद्या असते ती म्हणते की हो, मी हे पोस्ट करते म्हणजे नक्कीच आपल्याला जास्त कमेंट येतील, लाईक येतील आणि आपल्याला साडीची ऑर्डर मिळते असं म्हणून इकडे जी आता विद्या आहे ते करत असते. इकडे कावेरीची एवढी धावपळ चालू असते की मात्र तिला काहीच करत नाही की आता काय करायचं आणि काय नाही ते. तिला आता खूपच सगळ्या गोष्टी ह्या कठीण वाटू लागतात. इतक्यातच जेव्हा ती फ्रीज खोलते तर पाहते की फ्रीज हा बंद पडल्यामुळे सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या खरं तर खूपच जास्त घाण झाल्यात आणि त्यासोबतच खराब झाल्यात आणि फ्रीज हा असा अचानकच कसा काय बंद पडला असं म्हणून तिला पण आता टेन्शन येऊ लागतं. तिला असं वाटतं की आता फ्रीज बंद पडला आहे म्हणजे मला काहीतरी करावं लागेल असं म्हणून इकडे जी आता कावेरी असते ती खरं तर नीट लक्षपूर्वक पाहत असते की नेमकं काय करता येईल असं म्हणून कावेरी लगेचच आयडिया करते आणि त्यासोबतच तिचा जो स्वयंपाक असतो म्हणजेच खिचडी, साबुदाणा वडे, त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या करायच्या असतात. ह्या सगळ्या गोष्टी करायसाठी ती म्हणते की काहीतरी नक्कीच करावं लागेल. इतक्यातच तिकडे आता यमुना येते आणि चिकूला आता कावेरीकडे देते. कावेरीकडे तर जशी चिकूला देते, चिकू हा तिच्याकडे आलेला असतो. तिला असं वाटतं की आता चिकू पण हा माझ्याकडे आलाय तर मी काय करू. तेव्हा लगेचच तिथे आता विद्या पण येते. ती पण आता तिला मध्ये मध्ये त्रास देत असते. ती पण तिला म्हणत असते की ह्याची प्राईस काय टाकू, मला त्यांचा कॉल येतोय. तर कावेरी म्हणते की हे सगळं तुम्ही प्लीज यशला विचारा, कारण की माझ्याकडे आता जरा पण वेळ नाही आहे, मला खूप कामं आहेत. आणि त्यासोबतच इकडे लगेचच मा जी आहे ती कावेरीला आवाज देत असते. तर कावेरी जी आहे ती आता बाहेर जाते. जशी कावेरी बाहेर जाते तिकडे चार पाहुणे हे आलेले असतात. त्यासोबतच इकडे लगेचच कावेरी जी आहे ती त्यांची ओळख करून घेते. तर मा म्हणते की हे आपल्याकडे जेवायला आलेले आहेत म्हणून. तर इकडे कावेरीला धक्का बसतो. कावेरी म्हणते की मा, तुम्ही मला आधी सांगितलं नाही की हे जे आहेत ते जेवायला आलेत म्हणून. त्यासोबतच इकडे लगेचच मा म्हणते की मग काय झालं, ह्याच्यामध्ये कुठली नवीन गोष्ट आहे? आपल्याकडे सगळं जेवण जे म्हणतं ते कधीच मापून आपण बनवत नाही, आपण जास्तीचं जेवण बनवतो. तर इकडे जी कावेरी असते तिला धक्का बसलेला असतो की हे लोक अचानकच आलेत म्हणून. म्हणून आता तिला पुन्हा एकदा सगळं जेवणाचीही तयारी करायला लागते. तेव्हा इकडे जी अमृता त्यासोबतच यमुना आहे, तिचा जो प्लॅन असतो तो वर्क झालेला असतो, त्यांना काहीच जास्त सुचत नाही. त्यासोबतच इकडे आता जी खरं तर बायका आणि त्यासोबतच माणसं आलेले असतात तेव्हा तर मा आणि कावेरीकडे पाहत असतात की नेमकं ह्यांचं काय बोलणं चालू आहे ते. तेव्हा इकडे खरं तर आता जी कावेरी आहे तिच्या डोक्यामध्ये काहीच दुसरं येत नाही. तिला असं वाटतं की काहीही झालं तरीसुद्धा माचं बोलणं मी टाळू शकत नाही. जर माचं बोलणं टाळलं तर खरं तर मा ही माझा बिझनेस बंद करून टाकेल. इकडे अमृता आणि त्यासोबतच कावेरीची वाट लावली यमुनाने, त्या सगळ्या गोष्टी ह्या त्या दोघींना पण आठवतात आणि त्या दोघे पण मजा घेत घेत हसत असतात. त्यांना माहिती असतं की ते जे करतात तो चुकीचं आहे, पण तरीसुद्धा ते करत असतात. इकडे खरं तर आता जी कावेरी आहे तिला आता सगळ्या गोष्टी ह्या नीट कराव्या लागतात. तेव्हा इकडे जे पाहुणे असतात ते खरं तर आता फुल टू एकदम जेवणासाठी चाललेले असतात. त्यांचं जेवण हे कसं आणि काय असणार आहे हे पण तिला कदाचित कळत नाही. त्यासोबतच इकडे आता जेवण बनवण्यासाठी तिला वेगवेगळे कामं पण असतात. तेव्हा लगेचच कावेरी जी आहे ती आता तिच्या वेगवेगळ्या कामांना निघायला लागते. त्यासोबतच ती विचार करते की काही तरी झालं तरीसुद्धा मला जे कामं आहे ते करावेच लागणार आहे. इथे कावेरी खूप जास्त टेन्शनमध्ये असते, तर विद्या पण ही तिला मदत करायला आलेली असते. विद्याला आता कावेरी म्हणते तर लगेचच कावेरीला एक कॉल येतो ज्याच्यामध्ये तिला तिची ऑर्डर येते, ज्या ऑर्डरमध्ये त्यांना ती साडी जी असते ती खरं तर आजच्याच ही द्यायची असते. तर विद्या म्हणते की कावेरी वहिनी, मी तुम्हाला मदत करते. तर लगेचच कावेरी म्हणते की नाही विद्या वहिनी, आपल्याला जी ऑर्डर आहे ती आजच्याच द्यायची आहे, म्हणून तुम्ही प्लीज त्या कामामध्ये लागा आणि त्यासोबतच काम झालं तर या, असं म्हणून इकडे कावेरी विद्याला आता जायला सांगते. इकडे खरं तर विद्या जी आहे ती म्हणते की अहो कावेरी वहिनी, पण तुमच्यावरती किती ताण आला आहे, तुम्ही किती टेन्शनमध्ये आहात, तुम्ही आधी एक काम करा, तुम्ही शांत व्हा आणि मला पण सांगा की नेमकं काय काय करायचं आहे ते, मी पण तुम्हाला मदत करते, असं म्हणून कावेरीला ती सांगतच असते. इकडे चिकूला सांभाळायचं असतं, चार माणसाचं जास्तीचं जेवण बनवायचं असतं, या सगळ्या गोष्टीमध्ये कावेरी टेन्स होते. लगेचच यश पण येतो आणि तो कावेरीला पाणी वगैरे देतो आणि त्यासोबतच कावेरीचं जे टेन्शन आहे ते पाहून खरं तर यशला पण टेन्शन आलेलं असतं. यशला कळत नाही, तर इकडे कावेरी ही सांगते की खरं तर माने चार माणसांना जास्तीचं जेवायला बोलवलं आहे आणि त्याची पण तयारी करायला लावली आहे, असं म्हणून जी मा आहे तिने हे सगळं केलेलं असतं हे आता कावेरी सगळ्यांना सांगते आणि आजचा भाग इकडे संपतो.